लोणीकंदमध्ये भर चौकामध्ये एक आयशर टेम्पो डिव्हायडरला धडकला, त्यामध्ये टेम्पोचा टायर फुटला आणि टेम्पो जागेवरच पलटी झालाय. मात्र सुदैवानं यामध्ये जीवितहानी टळली आहे. तर 2 तास विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करण्यासाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीप कंद यांनी विशेष प्रयत्न केलेत. लोणीकंदमध्ये दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पुणे अहमदनगर महामार्गावरून लोणीकंद येथील जुन्या जिल्हा परिषद शाळेसमोरील भर चौकामध्ये पुण्याकडनं औरंगाबादकडे जात असताना एका आयशर टेम्पो वाहनाची धडक रस्त्यामधील डिव्हायडरला बसली. त्यामुळे टेम्पोचा टायर फुटला. हा टेम्पो महामार्गावरील डिव्हायडरला आदळून जागेवर पलटी झालाय. या अपघातामध्ये सुदैवानं जीवितहानी झाली नाहीये, परंतु हा आयशर टेम्पो महामार्गाच्या मध्येच पलटी झाला. त्यामुळे 2 तास वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अपघातस्थळाजवळ असल्यानं अपघाताचं प्रसंगोदान पाहून पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद यांनी स्वतः लक्ष घालून रस्त्यावरील वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी कार्यकर्त्यांना सूचना दिल्यात आणि स्वतः प्रयत्न केलेत. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.